श्रावणातील तिसऱ्या सोमवारी रेणुका देवीला पंचगंगा नदी घाटावर स्नानासाठी नेलं जातं. तिथं धार्मिक विधी होतात, पण गेल्या दोन वर्षात सोहळ्यातील मानपानावरून संघर्ष होऊ लागलाय. तृतीयपंथीयांच्या आळवेकर, मदनाई आणि बायक्काबाई यांच्या गटामध्ये मानाच्या जगावरून अगदी हाणामारीपर्यंत प्रकार घडू लागलेत. असे प्रकार थांबवावेत आणि भविष्यात संघर्ष होऊ नयेत अशी अपेक्षा शिवाजीराव आळवेकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. तसंच तृतीयपंथीय समाजाचे पुण्याचे प्रमुख रंजिता नायक यांच्यासमोर या विषयाचा सोक्षमोक्ष करणार असल्याचं सांगितलं.
Kolhapur जिल्ह्यात पाचशेपेक्षा अधिक तृतीयपंथीयांचं वास्तव्य आहे. त्यातून वेगवेगळ्या जगाला मानणारे तृतीयपंथीय वेगवेगळे धार्मिक विधी करतात. राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून Kolhapur आत रेणुका मातेचा श्रावण पाणी उत्सव सुरू झाला. त्या काळात शिवाजीराव आळवेकर, मदनाई आणि बायाक्काई यांचा रेणुका देवीचा जग मानाचा म्हणून ओळखला जायचा. त्यानुसार धार्मिक विधी व्हायचे. पावसाळ्यात नदीला नवं पाणी आल्यानंतर श्रावण महिन्यात ओढ्यावरील रेणुका देवीच्या पंचगंगा स्नान विधीचं आयोजन केलं जातं. अनेक वर्ष ही परंपरा सुरू आहे. गेल्या वर्षी रेणुका देवीच्या जगाच्या मिरवणुकीत या तीन गटात संघर्षाची ठिणगी पडली होती. यंदाही असाच प्रकार घडलाय. रेणुका देवीच्या मिरवणुकीत यंदाही किन्नर समाजाच्या तीन गटामध्ये वादाची घटना घडली. हा संघर्ष टोकाला जाऊ शकतो. पोलीस ठाणे, मारहाण, गटातटाचं राजकारण होऊ लागल्यानं हा संघर्ष थांबवावा अशी अपेक्षा शिवाजीराव आळवेकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. त्यासाठी पुण्यातील तृतीयपंथीय समाजाचे प्रमुख रंजिता नायक यांच्यासमोर चर्चा होणार असून त्यांचा निर्णय सर्वांना बंधनकारक असेल असं त्यांनी सांगितलं. यावेळी सुहासिनी आळवेकर, भिवाजी शिंदे, अमृत आळवेकर, किरण सावंत, राजू शिंदे, रोहित कांबळे, गणेश लोखंडे यांच्यासह तृतीयपंथी उपस्थित होते.